पैशासाठी वारंवार होणाऱ्या भांडणाचा अखेर जीवघेणा शेवट. amravati जिल्ह्यातील शिरजगाव परिसरातील एका अज्ञात महिलेचा कुजलेला मृतदेह सापडला आणि संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली. काही तासातच पोलिसांनी आरोपीला अटक करून खळबळजनक माहिती उघड केली आहे. पाहूया काय होती संपूर्ण घटना. शिरजगाव कसबा परिसरात ब्राह्मणवाडा रस्त्यावर एका नाल्यात एका महिलेचा ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला मृतदेह आढळून आला. मृतदेहाची स्थिती कुजलेली असून मृत महिलेच्या हातावर दुर्गा आणि अनिल अशी नावे गोंदलेली होती. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या सूचनेनुसार तपासाकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या तपासात पंचवीस वर्षीय दुर्गा विशाल श्रोती परतवाडा जवळील गडनकी गावाची रहिवासी असल्याचे स्पष्ट झाले. दुर्गाच्या भावाने मृतदेहाची ओळख पटवली. पुढील चौकशीत दुर्गाचे अनिल जांभेकर नावाच्या इसमाशी प्रेमसंबंध असल्याचे समोर आले. पोलिसांनी अनिलला ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याने सांगितले की दुर्गा सतत पैशांची मागणी करीत असे, त्यामुळे भांडणं वाढली. संतापाच्या भरात त्याने दुर्गाचा गळा दाबून खून केला आणि मृतदेह हातपाय बांधून ब्लँकेटमध्ये गुंडाळून नाल्यात फेकून दिला. अनिलने मृतदेह मोटारसायकलला बांधून तो शिरसगाव रस्त्यावर नेला आणि तिथे टाकला. पोलिसांनी आरोपी अनिलला अटक करून शिरसगाव पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. या प्रकरणी शिरसगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका निरपराध महिलेचा जीव केवळ पैशासाठी घेण्यात आला. पोलिसांनी तातडीने तपास करून आरोपीला ताब्यात घेतले आहे. गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत आहे. अशीच गुन्हेगारी विरोधातील ठाम भूमिका आणि खबरदारी आवश्यक आहे, जेणेकरून वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवता येईल.